सर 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 कृष्ण आतमध्ये काय चालू आहे मला बघू दे. सर कोण कृष्ण कुठे गेला?
ए पोरे,
हा काय झालं?
तुला किती बारा सांगितलं चहा कर, मग चहा तीन बारा तर म्हणलं तुला चहा कर. तिकडे ती पोरगी चहा करणार बसते मोबाईल बघत. इथं आलं तर इथं तुझं आहे तेच भांडीन कुंडीन कुठलं काय येईन. आणि थांबा थांबा.
अहो करते की तुम्हीच आता का वरावर काय शब्द शब्द बोलता, मी काय करू? ते कृष्ण आला म्हणला काकी खरबूज दे कापून.
खरबुद्दीत कृष्णा म्हणला का तूच खात होती?
मी पण खाल्लं, तुम्हाला सगळ्याला पण दिलं ते.
मग काय म्हणते कृष्णाचं नाव कशाला घेते?
मग ते म्हणलं मग मी कापलं.
चहा ठेव किती बाऱ्या म्हणतोय.
काय झालं काय झालं काय झालं?
अहो चहा ठेव म्हणत होता कृष्णा, म्हणला काकी मला खरबूज दे. मग ते दोनदा तीनदा म्हणलं नाही तर म्हणलं मी बाहेरच जाणार ना. मग त्याला मी आधी दोन फोडे कापल्या तर आपण म्हणलं चहा कर, म्हणलं थांबा कर का घेतलं होतं, म्हणतात मला नाही काय.
थांबा,
तुम्हाला तर दमच निघत ना थोडं
काय दम निघाला? 8 दिवस झाला म्हणतोय देव पूजा आहे आमच्या तिथं देव दाखवणार तू वर देवघरात बसून ही इथं माझा फोटो ही नाही नाही पूजा आणणार रोज सकाळ पाया पडल्यावर काय होईल?
ते देवघरात नाहीत बसत, ते ठेवत नाही देवघरात म्हणून काढलं मी.
पुन्हा हे लक्ष्मीचा ही मग वर ठेवतात काय देव ही?
बरं त्या देवाचं काय आलंय आपण मध्ये आता? तुम्हाला काय करायचं? तिचं ते नियोजन ठेवलं असन काय, तुम्ही कशाला उचका उचका करताय?
आपण सकाळच्याला आंघोळ करून इथं माझ्या पाया पडलं मग काय होतं?
ठेवा तिथं.
मला म्हणते ठेवा, इतके दिवस काय झाकून ठेवलं होतं काय?
अहो ठेवा की चांगलं दिसतं.
अहो ते देऊळ केवढूसा, तिथं देवारा केवढूसा, ते देव केवढाचा,
तिथं ठेवायचं वर ठेवायचा काय होतंय त्याला? कवा त्याला पुसते का काय? त्याला पुसते का कवा?
अहो सकाळीच पोचलं की.
च्या ठेव
द्या मला मोठं देऊन चहा.
त्या देवाचं आणि हे ते मध्ये तुमचं काय?
देवाचं मध्येच
आम्ही कुठं नाही म्हणलं चहा करा, दोन तर फोडे
ते देऊळ आहे की बारकुस देवार आहे की इथं?
मग राहिलं तिथं सकाळ पाया पडायचा आंघोळ करून काय होतंय त्याला?
कापल्या.
देवा अंगावर दाखवतात काय तुमच्या?
तुला चहा लगे ठेवत जा की काय तुम्ही डोक्याला.
अहो ते कृष्णा नाचायच लागला काकी मला लागलं बुक्कड वरडा. ह्या काही पोरगी झोपेत ना उठले.
नाचायला लागलं काय तो नाचायला तो काय डीजे लावला होता काय ते नाचाय?
मग हे उठले तर दोन फोड्या कापूस, दोन फोड्या कापायला किती वेळ लागला सांगा बर.
अरे दोन फोड्या नाही, ही उठली नाही, मी उठल्या चेडी घातली तिला, चेडी तर घातली का तू?
तुम्ही तिकडे पूजाला त्रास तसा देताय, हिता आला हिला त्रास तसा देताय,
हा
मी कुठं नाही म्हणलं ठेवा.
चहा चहा चहाच करताय, काय मला कळत नाही तुमचं.
का सासऱ्याचा एवढा हक नाही काय सुनांवर?
आहे की पण एवढं दम काढा की चहा करायला, लगेच चहा चहाच पाहिजे.
हा म्हाताऱ्या माणसाला काय लागतंय? चिया गोटभर चियाच लागतोय सकाळ संध्याकाळ.
तुम्ही का नरडत दाबताय?
आता कुठल्या अँगलने म्हातारा झाला लगेच तुम्ही?
मी कुठं नाही म्हणलोय तुम्हाला.
57 वय आहे माझं आता, 57.
कुठल्या अँगल? हा
काय खरं
म्हातारा नाही तर काय?
तर आता काठीव चला नाही होय तुम्ही, तेव्हा काठीव चालताय खोकताय
नाही गड्या,
बघ साखर टाकते आणि हात थरथर कापत्यान बघ तुझं.
फिर.
तुम्ही बोलताच तसं तर काय करू.
बोकणी बघ कशी टाकते या.
टाकू दे, कशी करू द्या, तुम्ही का टेन्शन घेताय?
थांबा विलायची टाकते त्यात.
चहा करायला सारखं उठलं सुटलं दिवसात चार चार वेळा तुम्हाला चहा लागतो. या जर जियावत फिवत जावं, भाकर कालवून खावा की.
आता जेवायला दिला तर अर्धी चपाती खाल्ली ना अर्धी तशीच ठेवली.
हा
मग खाई नाही तर काय कर? इतकं शेंगदाणं बारीक कुठलं होतं तो?
चहा कमी करा, चहा कमी करा, एक चपाती खावा
किती बारीक कुठलं होतं?
ते रातचा कुठ होता ते असाच केलता,
त्याच्यावरती. रातचं नाही, मी मोठा डाळ कांद्याला
वत पाणी, वत वत पाणी.
अहो म्हणते कसं किती गोड होईल.
काय त्याच्या ताप साखा
साखर साखर किती पडली त्यात माझ्याकडनं, मग ते किती बरं होत.
वरडा वरडीच चालू आहे.
नाही. आधीच असा केला असता त्या तर कशाला एवढा कालवा केला असता मी तरी?
तुम्ही एक जगाच्या आखरी सासरा झालाय.
करायचं आहे का नाही तुला? जाऊ निघून मी
आता ठेवलाय की का डोळ आता तुम्हाला दिसत नाही काय का डोळ्याने?
का बसा
हा वाटा वाटा लावतो तुम्ही काय करताय तिकडं वर पण त्या पूजा पण वैतागून जाते, हिथं आले ही वैतागून जाते.
च्या ठेवलाय का काय?
आपण दोन फोडी कापाय किती वेळ लागतोय?
आधी माणसं काय करताय ती आधी पुढं बघत जावा.
त्या पोरीला म्हणलं च्या कर, तर ती पोरगी म्हणजे करते करते 3 ते 8 तास झालं.
आधी हातातलं काम बघत जावा आधी, मग सांगत जावा.
कूलर मध्ये पण पाणी भरून दिलं त्या.
ही जर ह्या पुरीला आंघोळ घालत असली बाथरूम मध्ये आणि तुम्ही जर चहाचा दणका लावला तर ती सोडून येणार का तुम्हाला लगेच?
मला एवढं कळलं नाही का आंघोळ घालत असताना कसं काय चहा करायला हवं ते.
हा बा. तिथं तिथं पूजा पण तसलं रड गाणं सांगते म्हणते.
हा,
मग
कूलर मध्ये पाणी म्या भरलं, मोटर जळली असते कूलरची त्या, बसली मोबाईल बघत.
चट पांड्याने आणली असते, तुम्ही नका लोड घेऊ त्याचा.
तुला देऊ अजून? तुला देऊ खायला?
काहीतरी चुग.
नाही, कालवा केल्याशिवाय चहा मिळत नाही, पण मनाने कावा पोरगी चहा ठेवत नाही. लय बायकोचं गुणगान गातो काय तुझ्या?
तुझ
रोज करते कशाला खोटं बोलताय.
हा,
बायकोचं नाही गुणगान, जिथं चुकतंय तिथं मी सांगत असतो या.
मग आता काय माझं चुकलं का तिचं चुकलं?
तुमचा कालो ऐकून मी आलो या.
तू बायकोचा बैल बाड्या झालाय लागला सांगाय.
बैल आता हे तर आपलं काय परिपाठ डायलॉग आहे, तर बायकोचा बैल वाड्या झाला हे तर काय.
जरा
तिथंच ऐकतोय सगळं. सकाळी 100 रुपये दे म्हणलं तर मग ते आहेत त्यांच्याकडं.
ते 100 दिले होतो
दिलं की तुम्ही रात्री ते 200 रुपये दिलं पोराकडं.
अरे पैसे द्या आणि पण हा अंग थरथर कापलं हिचं 100 रुपये.
तुम्ही माझ्याकडे कुठं होतं?
हा,
तुला कपाटातनं द्यायचं म्हणलं, ATM मधनं द्यायला सांगितलं नाही तुला, बँकेत जाऊन थरथर कापाय.
तुम्ही रात्री ओमला तुम्ही रात्री दोनला ओमच्या हातात 200 रुपये दिलं, त्यातलं 100 रुपये राहिलं होतं.
असं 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 हो काय 100 रुपये देताना हो. अगं म्हणलं हाताला काय होतंय तुझ्या?
तशी का करते बंद चालू बंद
बघ
मग माझं अंग लागलं थरथर कापाय.
चालू, काय कळा नाही तू.
जावा तुम्ही इथनं दोघं पण सारखं जावा तिकडं.
मोकारच भीती या
मग माझे काय चुकी नसणार, सगळं माझ्यावर ढकलता.
मग तुझा अंग का थरथर कापतोय आता?
आता वरडता तर सगळा आवाज बाहेर जातो, एवढा आवाज घुमतोय तुम्हाला.
माणसाला कळून दे की सुन किती सासऱ्याला गपची चहा
सांचीन पुरीच्या अंगाच्या. ओ तुम्ही गप बसा, ती भीती आधीच ती पुरीच्या अंगावर टाकीन चहा पिती पडन ती हातून.
सारखं तिकडं जावा तुम्ही तिकडं.
लागली थरथर कापायला की
दोनदा मनाने गॅस बंद करून पातीला हलवायला लागले इथंच. सांचीन पुरीच्या अंगावर भिवू नको तुम्ही, कमी आवाजात बोला जरा, कमी आवाज.
कापलं सुटतंय अंगाला हिच्या.
बसा तिथं, तिकडं जा, तिकडं जाऊन बसा तुम्ही.
सासऱ्याला चहा द्यायचा म्हणजे की जीवावर येतोय आणि स्वामा घरी नसल्यावर करून खाते काय बी.
येते ती चहा घेऊन.
हा,
आता तुम्ही लागला चेष्टा करायला. ए, दे चहा.
आजच पाणी ओतलं, रोज नुसता दुधाचाच करते ते पण आपण बोलत बोलत तिकडं लक्ष येते, चुकून पाणी आलं आहे.
भीती कशाला तू? भीती का तू पण?
तर किती ओरडतात मोठं मोठं.
मग त्या आवाजाला तू थरथर कापा इथं चहा सांडायला लागली. एवढं बिहायला कसं व्हायचं ग तुझं?
आम्ही नाही पण म्हणलं नाही की पण
लका तिकडं ते युद्ध चालू आहे तिकडं तर सोडल्यावर तू जीव देशील सोडून.
सगळं गेलं बाय उतू ह्याचा चहा करायला.
हा
दुर्गा उठ गं, उतर खाली, गॅस चालू, उतर बाळा.
सर पोरे ये बाबा, ती भीती मम्मी आधी दिन तुझ्या अंगावर पातीला फितीला सोडून. चल तिकडं. ही लागली आता कृष्णाच इथं काय आहे का ती पोरग?
त्या कृष्णामुळे झालं ते. त्याला म्हणते का, त्याला मी 4 वेळा म्हणलं थांबा बा आधी चहा नाही काकी असं उड्याच मारायला लागला मोठा हाताने.
अरे ते तास झालं तिकडे बाहेर खेळतंय, आता हात थरथर कापायचा आणि कृष्णाचा काय संबंध आहे?
ते खरबूज नसतं त्याला टरबूज आधी कापून मग भरत.
सरळ सरळ त्या कृष्णा वाळ घालायला लागली, त्या कृष्णामुळेच माझा हातपाय थरथर कापायला लागले.
मग काय तर तुम्हाला पण निमित्त लागतं काहीतरी. ते दोन फोडी कापाय मस्त एक मिनिट पण नाही लागणार तवर एवढा कालवा केला.
आता कृष्णा बाहेर
काय टरबूज कापायचं असतं ती काय माणूस आहे खून करा एवढं भीती तू.
नाही नाही, कृष्णा बाहेर आहे की आता.
खाऊन पिऊन गेलाय खेळायला.
त्या कृष्णावरच घातला.
आता ती बाहेर तुझा अंग थरथर इथं कापते, त्याने काय केलं तुला?
ते म्हणते त्या कृष्णामुळेच मला एवढं झालंय, हात थरथर कापत्यात. आता त्या पोराने काय केलंय, ते पोरग कुठे या हो का इकडे तास झालं इकडे खेळतंय हो का, बघितलंय हो का. ऐ काके म्हणते तुझ्यामुळेच मी बिहायला लागली, थरथर हात काय कापायला लागले. हाय का ह्याचं काय हाय का? ही बाहेर आणि तिचा हात थरथर कापतात. नाही मोकार पोराला दाना लावायचे.
आम्हाला बी आवडतं काकीचं.
तुम्हाला नाही बाबा, तुलाच भीती ती. कृष्णा झोपेत नाव जरी कुणी कानी पडलं तरी लट दिसणं उठून बसते ती, एवढा त्रास आहे ती म्हणती. आणि आता पण तुझंच नाव घेतलं तिने घरात.
ए तुला प्यायचं करा धर, परत संपल्या मागतं अजून परत करायला होतं ना.
आणि ह्याला भीती वय तू, हे मुळे थरथर कापायला लागले वय.
चल तुला प्यायचं ना चल चल.
होय
तुला प्यायचं का?
अंग टाकून दिलं वय तो, होय का?
राजच प्यायचं का? चल. संपल्या म्हणतात मला ते परत करायला होत्यात, नाही केलं की असतात माझ्या पुढं मग दोघं पण.
कृष्णाचं कसं काय तू आळ घेतला?
नाच ती काय नाच त्या तुझ्या पुढं काय ते काय हीच होय नाच आहे.
कशी आल्यात मजाला.
मी तर पाणी घेणार मला प्यायला.
ते खरं टरबूज आणूनच चूक केली तुम्ही, ते नसतं तेवढं झालंच नसतं.
आता टरबूजाचं काय मध्ये आता कृष्ण झाला हे झालं,
मग काय कोणाला दम निघत नाही, पोरांना कळत नाही, पण माणसाने तरी समजत.
तुझ्या पुढं ना येड व्हायचं काम आहे आपलं, थांबवतो बाबा.
मग काय करू आता?
ते वर जाऊ ना ह्याच्या पुढे ही भीती बापा काय
धरा.
हा
यायचं आपलं चाकर म्हणून ग बसायचं, तपलं ती करते लय वरल्या ती भीती या.
नाही बाबा, कशाला मी कालवा करतो?
राधू कुठे गेलती बाळा?
कोणाला गेल्यावर कशाला कालवा?
काय नाही.
हा काय करते, रील बनवती काय?
नाही बनवत नाही, ही बघते.
बर बर, लय अवघड आहे बघा. भीती भीती पण हे मरणाची. बरं का भिली तर ती कोणा वाळ घालावं ती कळा नाही, ती बारक्या लेकरांवर सांगायला लागली. पोरं कुठं वर, एकदा तर कृष्णा वरच्या घरी आणि हिथंच भेट होते, ह्या कृष्णामुळेच होतंय. म्हणलं 2 दिवस झालं कृष्ण इकडं आला नाही.
पप्पा पप्पा हे बघत होती मनालीच.
म्हणजे माझ्या भावाची पोरगी मिलिटरीवाल्याची, बघितले का? तिकडं असते बेळगावला, हिडो बनवते.
मला पण तुम्ही न्या की तिकडं.
समधी घरातली आमची कलाबाज आहे समधी लेकरं, बघितल्या? ही मोठी म्हणाली.
हो का?
हां गुड्डी कुठे?
हो का? गुड्डीन माऊली.
गुड्डी माऊली येते ना आता लग्नाला. चला
मला कार्तिक आहे.
घाबरू नको, तुझं तू कर काम धंदा, नाही कोण वरडत.
आता कशाला कालवा करतोय?
जावा तुम्ही ते.
आता दिला इच्छा मला.
पिया
आधीच केला असता तर काय झाला?
पिया.
कशाला कालवा केला असता मग?
पप्पा मला असला ड्रेस घ्या.
हा हा.